panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या Shripatrao Chougule arts and science कॉलेजमध्ये ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा व्याख्यानमाला सुरू आहे. या अंतर्गत पांडुरंग गांजवे यांनी भारतीय संस्कृती आणि रामायणातील आदर्श या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संस्कारातून प्रेरित होऊन आजच्या युवकांमधून उद्याच्या उज्ज्वल भारताचे शिल्पकार निर्माण व्हावेत या हेतूनं श्रावण मासाच्या पार्श्वभूमीवर panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या Shripatrao Chougule arts and science college आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या वतीनं ज्ञानगंगा जागर संस्कृतीचा या व्याख्यानमालेला सुरुवात झाली आहे. श्रावणातील दर गुरुवारी व्याख्यानाचं आयोजन करण्यात येतं. दुसरं पुष्प गुंफताना हरिभक्त परायण पांडुरंग गांजवे यांनी भारतीय संस्कृती आणि रामायणातील आदर्श या विषयावर मार्गदर्शन केलं. अध्यात्म हा मनुष्याच्या प्रत्येक व्यावहारिक कर्माचा पाया असला पाहिजे. विवेकशील आणि धर्मशील अशा शुद्ध आचरणानं मानवाच्या जीवनाला पुरुषार्थ प्राप्त होतो. रामायण हे भारताच्या पवित्र संस्कृतीचं आदर्श प्रतीक असून लाखो वर्ष झाली तरी त्यातील आदर्श जीवन प्रणाली आजच्या काळासाठी उपयुक्त आहे. सामर्थ्य असूनही आपल्याकडं नम्रपणा असावा, सभ्यता आणि विनयशीलता असली पाहिजे, असे अनेक संस्कार रामायण शिकवत असल्याचं गांजवे यांनी नमूद केलं. यावेळी माजी प्राचार्य डॉक्टर जे के पवार, सचिव शिवाजीराव पाटील, प्राचार्य doctor Vijaykumar Patil, doctor Usha Pawar, doctor B N Ravan, A R Mahajan, T K Patil, Seema Patil यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.